Nashik आत एका बँकेच्या कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान दाखवत कार चालकाचा जीव वाचवलाय. काल दुपारी शरणपूर रोडकडे जात असताना दत्तू चौधरी नावाच्या कार चालकाचा अचानक हृदयविकाराचा धक्का त्याला बसला. कार चालकानं पालिकेजवळच्या शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँकेजवळ गाडी थांबवली. दत्तू चौधरींना असह्य वेदना होत असल्यानं कारमध्ये शेजारीच बसलेल्या व्यक्तीनं चौधरी यांच्या छातीला दाबण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार शेजारीच असलेल्या बँकेच्या एका कर्मचाऱ्याने पाहिला. त्यानंतर तत्काळ कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन कार चालकाला या कारमधून बाहेर काढत खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि चौधरी यांचा जीव वाचला. दरम्यान बँकेच्या कर्मचाऱ्यांची ही समयसूचकता सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
प्रथमदर्शनी असं जाणवलं की गाडी उघडत नाही आहे, तर आम्ही काच वगैरे फोडण्याचाही प्रयत्न केला. हेच होतं मनात, हेच होतं की समोरच्या व्यक्तीची म्हणजे प्राण वाचले पाहिजे. तर आम्ही त्यानंतर त्यांना बाहेर काढलं, एक नॉर्मल कंडिशनला आणलं. त्यानंतर सुयश हॉस्पिटल इथे त्यांना आमच्या गनमॅनने स्वतः गाडी ड्राईव्ह करून त्यांना ॲडमिट केलं.